हा वटवृक्ष आहे, केवढा मोठा आहे. हे पांडवेश्वर मंदिर आहे. हे समोर जो आहे तो प्रवेशद्वार आहे आणि इथे शिवलिंग आहे आत आणि सहदेव मंदिर आहे. सहदेव मंदिर, त्यानंतर इथे महाबली भीम मंदिर, सगळे शिवलिंग आहेत. हे धर्मराज युधिष्ठिर मंदिर. ही नदी कोणती आहे? नदी करा नदी आहे ही. करा करा करा, हा करा नदीच्या इथे नंदी मध्ये गणपती आहेत. हे पहा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे प्रवेशद्वार आहे पांडवकालीन मंदिर. पांडेश्वर लिहितात ते, पांडवेश्वर. अरे वा, मध्ये येऊ शकतो ना? येऊ शकतो ना मध्ये? किती मोठं आहे हे पहा. किती सुंदर आहेत ना, फारच छान आहेत. पांडवांनी त्यांच्या वडिलांचं श्राद्ध इथे केलं होतं आणि हे श्रीकृष्णांनी स्थापन केलं. त्याच्यामुळे हे असं जमिनीपासून इतकं वर आहे. हे असं पहिलंच म्हणजे असं बाकीच्याकडे खाली असतं, सगळीकडे खाली असतं, तर हे असं वरपर्यंत शिवलिंग आहे आणि श्रीकृष्णांनी स्थापन केलेलं आहे असं त्यांनी. हे गर्भगृह आहे आणि गर्भगृहातून आता थोडंसं वाकून जावं लागतं. आणि हे कसं आहे की असे उभं उभं अशी हे आहे, हे पहा. आणि त्यानंतर पुन्हा इकडे जे आहेत ना हे खांब आहेत, हे इकडे खांब आहेत. हे असं मंदिर आहे. या बाजूला काय ते तिथून हे केलं ना. ही कऱ्हा नदी आहे आणि आजूबाजूला हे वाटसरूंना आधी राहण्यासाठी वगैरे ही जागा असणार. तेवढं मोकळं आणि हे मंदिर. तिकडे अर्जुन नाही दिसले. हा, भीम, सहदेव आणि हे गणेश गया महागणपतीचं मंदिर आहे तिथेच, म्हणजे पांडवेश्वर मंदिराच्या परिसरातलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काही नको. हे जसं इकडे आहे ना तसे ह्या बाजूला पण आहे, सगळ्या बाजूंनी. कुंती मातांचं पण मंदिर आहे इकडे, कुंती माता आहेत. हे शिवलिंग आहे आत. चारी बाजूंनी असं जागा आहे बसण्यासाठी वगैरे, जे भक्तांना. खूपच मोठं आणि खूपच सुंदर मंदिर आहे.